नमस्कार, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर सकाळच्या जवळजवळ 10:30 ते 11चा वेळ आहे आणि मी इथं चपाती भाजी खात आहे. तर लाल भाजी आहे, मिरचीचा ठेचा आहे, काकडी आणि चपाती. तर बाळाला आंघोळ घालायला आमच्याकडे एक मावशी येतात, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तर त्या जवळजवळ 10 वाजता किंवा 10:15ला येतात, बाळाला मसाज करतात, आंघोळ घालतात आणि जातात. तर मम्मीने आज कढीसुद्धा बनवलेली होती जेवणामध्ये. तर आंघोळ घालून झाल्यानंतर बाळ जवळजवळ 1 तास तरी झोपतं, 1 किंवा 1.5 तास. तरी इथं पाळण्यामध्ये आम्ही त्याला झोपवलेलं आहे आणि तो निवांत झोपलेला आहे. त्यानंतर बाळ उठल्यानंतर त्याचं थोडंसं अवरावर मी इथं केलेले आहे, ड्रेस वगैरे त्याला मी घातलेला आहे. आणि इथं एक पार्सल माझं आलेलं आहे. तर मी मागवलेलं होतं किचनच्या सिंकसाठी हा स्टेनलेस स्टीलचा स्ट्रेनर. तर हा पॉपअप स्ट्रेनर आहे जो आजच आलेला आहे. तर याची जाळी पहा, थोडीशी मोठी मोठी होल आहे त्याला. तर मी एक्सपेक्ट केलं होतं की एकदम बारीक जाळीचा वगैरे येईल म्हणून, पण हा थोडासा मोठ्या मोठ्या होलचा आलेला आहे. पण होईल याचा उपयोगी. तर याची साईज वरून 11 सेंटीमीटर आणि जाळीची जी साईज आहे ती 6.5 सेंटीमीटर अशी आहे. तर तुम्ही माझा मागील व्हिडिओ पाहाल तर त्यामध्ये मी राऊंड स्ट्रेनर घेतलेला होता. तर याचा शेप आहे जो स्क्वेअर आहे. अगोदर मला वाटलं होतं की स्क्वेअर स्ट्रेनर भेटणार नाही, पण थोडा सर्च केल्यानंतर मला हा मिळाला. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी first time fitted bedsheet online order केलं होतं आणि फिटेड मॅट्रेससुद्धा. तर हा आहे बेड प्रोटेक्टर जो आहे फिटेड आणि याला ऑलरेडी बेडवरती आम्ही घातलेला आहे. तर एकदम अतिशय छान असा बसलेला आहे फिट. तर याच्यामुळे काय होतं, वरून पाणी वगैरे सांडलं तर ते आतमध्ये आपला बेडला प्रोटेक्ट करतं. कारण आता बाळ लहान आहे, लघवी वगैरे ते गादीवरती करतं खेळताना वगैरे, तर ते खाली मुरू नये यासाठी आम्ही हा मागवलेला आहे. तर बाकीच्या वेळीसुद्धा हा उपयोगी होतो, आपला बेड सुरक्षित राहतो. आणि हे आहे फिटेड बेडशीट, तर ते मी आता याच्यावरती घालणार आहे. त्यानंतर मी झालेली आहे इथं फ्रेश आणि हा जो मी ड्रेस घातलेला आहे तो ॲक्च्युली माझा ड्रेस नाही, तर भावाने मम्मीसाठी 2 ड्रेस नवीन आणलेले होते, तर त्यामधीलच हा एक ड्रेस आहे जो मी पहिल्यांदा घातलेला आहे. तर याला छोटी मागे बांधायला लटकनसुद्धा आहे. आणि हा आहे दुसरावाला ड्रेस जो ब्लॅक कलरमध्ये आहे. तर हे दोन्ही ड्रेस लांबीला खूप जास्त आहेत लेंथमध्ये आणि हात आहे जे 3/4 आहेत. आणि अशा प्रकारे काही याला फ्रंट साईडला डिझाईन आहे आणि अम्ब्रेला टाईपमध्ये आहेत. तर पप्पांनी ना एक मोबाईल स्टँड आणलेलं होतं इथं आणि ते मला असेंबल करायचं होतं. तर हा जो पार्ट आहे हा खाली बेस आहे, थोडा हेवी असा आहे, तर मोबाईल राहावा यासाठी. आणि हे आहे त्याचे छोटे छोटे पार्ट्स जे जोडायचे होते.
आणखी जोडल्यानंतर काही असा दिसतो हा मोबाईल स्टँड. तर आज विनूसाठी आलेली आहे मस्त अशी नवीन सायकल. तर पप्पांनी त्याला एक 3 वर्षापूर्वी सायकल घेतलेली होती, ती आता खूप खराब झाली होती आणि त्याला आज नवीन सायकल ते घेऊन आलेले आहेत. तर थोडी मोठी साईजनं आणलेली आहे सायकल आणि ती सायकल आणल्यानंतर आम्ही त्याची छोटीशी इथं पूजा केलेली आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग छोटासा आहे, पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा.